नमस्कार. मोठ्या बाई खूपच विचित्र वागत असतात. त्यांना खूपच पश्चाताप झालाय असं त्या दाखवत असतात. विठुरायाच्या समोर त्या स्वतःचं डोकं आपटत असतात आणि म्हणत असतात, मला खूप पश्चाताप झालाय, मला माफ कर विठुराया, खरं तर मी खूपच चुकीचं वागले, खरं तर मी असं वागायलाच नको होतं. का का मी सगळ्यांच्या बाबतीत गैरसमज करून घेतला होता? प्रत्येक वेळेला मी असं असं वागून नको तोच डोक्याला ताप करून घेतलाय. सर्वांच्या डोक्यात माझ्याबद्दल एकच विचार आला, तो म्हणजे आनंदी दिग्रसकर म्हणजे वाईटच. त्यावेळेला अंताजी बोलतात, बस झालं, मला तुमचं काहीच ऐकायचं नाही, सगळ्यांनी पहिल्यांदा शांत बसा आणि आनंदी तू उठ, तू हे काय करतेस, तुला समजतंय का? का स्वतः स्वतः गावकऱ्यांसमोर स्वतःची लाज काढून घेतेस? आनंदी उठ, सांगितलं ना, असं काहीतरी करू नकोस आनंदी, जेणेकरून स्वतःची स्वतःची लायकी तू दाखवतेस. आनंदी चल घरात. अगं काही गरज नाही विठुरायासमोर डोकं आपटून घ्यायची. अगं विठुरायाला तर प्रत्येकाचं मन समजतं आणि तुला सुद्धा त्यांनी समजून घेतलंच असणार. तुला हे का कळत नाही आनंदी, जगात जर का चांगल्या गोष्टी आहेत तर वाईट गोष्टी सुद्धा असणारच ना. अगं तू स्वतःला वाईट ठरवून मोकळी होऊ नकोस. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, नाही, मी प्रत्येक वेळेला दुसऱ्याचा वाईटच विचार करत आले, प्रत्येक वेळेला दुसऱ्याला कमी लेखत आले, पण आता मात्र बस झालं, आता मात्र मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. जे जे होतंय ना ते चांगल्यासाठी होत नाही आहे. काही करून मला लवकरात लवकर सगळ्यांना सगळ्यांना सांगायचं आहे की आनंदीबाईंना पश्चाताप झालाय आणि आनंदी सगळ्यांची माफी मागू इच्छिते. तेवढ्यात मोठ्या बाईंचं लक्ष इंदूवरती गेलेलं असतं आणि त्या इंदूला बोलतात, इंदू तुझी तर खरीच खरंच मी अपराधी आहे. आणि त्या इंदूचा हात धरतात आणि इंदूला एका टेबलावरती बसवतात आणि तिच्या चक्क पाया पडतात आणि तिला म्हणत असतात, इंदू मला माफ कर, मला माफ कर, माझं चुकलं, मी असं वागायला नको होतं. त्याच वेळेला नारायणीताईच्या मोठ्या बाईंचा डाव लक्षात येतो आणि नारायणीताई बोलते, आई बस झालं, तू काय वागतेस तुझं तुला समजतंय का? तू अजिबात बदललेली नाहीस याची मला पूर्णपणे खात्री आहे. तू आता जे काही करते, जे काही वागतेस ती सर्व नाटकं आहेत आणि तुझ्या या नाटकांना कोणीच बळी पडणार नाही. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, बघितलंस विठुराया, बघितलंस? अरे मी स्वतःला कितीही सुधारण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा मला कोणीही सुधारू देणारच नाही. मला कळूनच चुकलंय की माझंच चुकलंय. मला माफ कर विठुराया, मला माफ कर आणि मला एक शेवटची संधी दे. लवकरात लवकर मला या सर्व गोष्टींमधून मुक्तता दे.
इंदू माझं चुकलं, मी तुझी पाय धरून नाक रगडून माफी मागते. खरंच मी तुझ्या बाबतीत खूपच चुकीचं केलं. नेहमीच तुला नाही नाही ते बोलत राहिले, नेहमीच तुला कार्टी या शब्दानेच हाक मारली, कधी इंदू अशी हाकच मारली नाही. माझं चुकलं इंदू, माझं चुकलं. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई थांबा, तुम्ही काय करताय? अहो मला मान्य आहे तुम्ही चुकीच्या गोष्टी केल्यात, पण कितीही काही झालं तरी मला याची खात्री आहे ती म्हणजे तुम्ही कधीच चुकीचं वागू शकत नाही. मोठ्या बाई तुम्ही माझी माफी मागायची गरजच नाही. अहो तुम्ही स्वतः विठुरायाची माफी मागितलीत आणि तिथे सर्व संपलं. तुम्ही का माझी माफी मागताय? तुम्हाला माझी माफी मागून काय मिळणार आहे? एक गोष्ट लक्षात ठेवा मोठ्या बाई, तुम्ही कितीही काही केलं तरी सुद्धा मला तुम्ही कधी माझी माफी मागावी असं वाटत नव्हतंच. आणि नारायणीताई तू उगाच त्यांच्यावरती आरोप करू नकोस. मोठ्या बाईनं माझ्याजवळ जे वागायचं होतं त्या त्या वागल्या, पण खरं सांगू का, मोठ्या बाई चुकीच्या नव्हत्याच. मुळात मोठ्या बाई खूपच चांगल्या आहेत. तू असा विचारच का करतेस? मला तुझी हीच गोष्ट अजिबात आवडलेली नाही. आता बस झालं इंदू. तेव्हा लगेच नारायणीताईला इंदू बोलते, तू गप्प बस ताई, तू नको नको काहीतरी बोलूस. आता आधी मोठ्या बाईंच्या मनस्थितीचा विचार कर. अंताजी काका तुम्ही मोठ्या बाईंना घेऊन घरात जा आणि मोठ्या बाई तुम्ही माझी काळजी करूच नका, कारण मी स्वतः तुम्हाला माफ केलंय. एक गोष्ट लक्षात ठेवा मोठ्या बाई, तुम्ही विठुरायाची माफी मागितलीत, तुम्ही विठुरायाच्या पायावर डोकं आपटलं आणि तिथेच तुम्हाला प्रायचित्त झालं हे माझ्या लक्षात आलं. तेव्हा अंताजी बोलतात, आनंदी उठ, उठ आनंदी उठ. आणि ते आनंदीला धरतात आणि घराकडे घेऊन जात असतात. त्याच वेळेला मोठ्या बाई स्वतःशी म्हणत असतात, इंदे इंदे इंदे, अगं सगळ्या गावकऱ्यांसमोर मी तुझी माफी मागितली, मला प्रायचित्त झालं म्हणून नाही, तर सगळ्या गावकऱ्यांसमोर माझा मान मोठा व्हावा म्हणून. आता मला जे पाहिजे ते मी करू शकते. आता मी तुला लवकरात लवकर संपवू शकते, लवकरात लवकर तुझी या जगातून कायमची ढगात पाठवण्याची सोय करू शकते. आता तू बघ मी काय काय करते ती. तेवढ्यात अंताजी आनंदीबाईंना घेऊन घरात आलेले असतात. अंताजी आनंदीबाईंना बोलतात, आनंदी मला माहिती आहे देवळात जे काही केलंस ती सर्व नाटकं होती. आनंदी तुझ्या एवढं मी कोणालाच ओळखत नाही. खरं सांगायचं तर माझ्या एवढं तुला कोणीच ओळखू शकत नाही.
आनंदी बोल, बोल आनंदी बोल, तू हे सर्व का केलंस? तुला हे सर्व का करावंसं वाटलं? आनंदी, मला उत्तर पाहिजे आणि उत्तर भेटल्याशिवाय मी शांत बसणार नाही. जोपर्यंत तू मला उत्तर देत नाहीस तोपर्यंत मी शांत बसत नाही. एक गोष्ट लक्षात ठेव आनंदी, इंदूची माफी मागणं, इंदूच्या पाया पडणं हे सर्व तुझ्या नाटकाचा भाग होता, ते माझ्या लक्षात आलंय. त्याच वेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, अहो तुम्ही काय बोलताय? मी बोलले होते ना माझा कुणावरतीही विश्वास नाही, कारण कोणीही माझ्यावरती विश्वासच ठेवू शकत नाही. माझी पूर्णपणे खात्री पटली ती म्हणजे काही झालं तरी तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवणारच नाही. पण मी खरंच सांगते, मी इंदूची माफी अगदी मनापासून मागितली, कारण मला पश्चाताप झालाय. मी इंदूशी जे काही वागले ते खूपच चुकीचं वागले याची मला खात्री पटले आणि त्याचसाठी मी हे सर्व केलं. अहो तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा हो, मी असं काहीही मुद्दामून केलेलं नाही. तेव्हा अंताजी बोलतात, तसं जर का असेल तर चांगलीच गोष्ट आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी माझा तुझ्यावरती विश्वास बसू शकत नाही. तुझी ही सर्व नाटकं तुझ्याजवळ ठेवायची. आनंदी, मी तुला चांगलंच ओळखते, ओळखत नाही अशातला भागच नाही. एक गोष्ट लक्षात ठेव आनंदी, कितीही काही झालं तरी तू लवकरात लवकर तुझ्या मूळ रूपात येणार याची मला खात्री आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, काही झालं तरी आनंदीबाईंचा खरा चेहरा सर्वांसमोर येईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.